Thane महानगरपालिका आयुक्तांच्या दालनाबाहेरून आपण सध्या लाईव्ह आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो, समाजसेविका मर्जीया शानू पठाण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर मुंब्र्यातील सर्व महिला भगिनी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर गेल्या अनेक महिला
मग तिथे विनोद पवार साहेबांना इथे बघा.
सर्वांना आम्ही भेटू शकत नाही, सर्वांना भेटू शकत नाही. फक्त तुम्ही एकटे जाऊन भेटू शकता.
हा, ऐका ना, तर मग ठीक आहे, तुम्ही विनोद पवार साहेबांना बोलवा इथेच, इथेच बोलवा.
मग तुम्ही तिथे आतमध्ये जाऊन
नाही नाही, तुम्ही
त्यांना इकडे बोलवा, मग त्यांच्यासमोर
हा, त्यांच्यासोबत आम्ही आतमध्ये जाऊ. तुम्ही तितके
माझा प्रश्न नाही आहे.
ठीक आहे,
ये अरे मागे ना, मागून घे, सगळं भेटेल.
सगळ्यांना भेटायचंय. आमच्याकडे
थोडं थोडं मागे ये ना, मागे सौरभ, सौरभ मागे घे.
ठीक आहे ना तुम्ही, अरे नाही ना, त्यांना येऊ द्या, अधिकाऱ्यांना येऊ द्या. थांबा तुम्ही, थांबा थांबा. सांगा बाबा, विनोद पवार साहेबांना बोलवा ना. मग इथेच बसवायचं का सगळ्यांना?
जो आहे तो सहन करावा लागतोय आणि याचमुळे मर्जीया पठाण आता आक्रमक झाल्याचं आपल्याला
शकत आहे, कॅमेऱ्याला सांगा तुम्ही, कॅमेऱ्याला सांगा. मग
अपॉइंटमेंट शिवाय
पाहायला मिळत आहे.
सांगा ना तुम्ही कॅमेऱ्याला बघून की आयुक्त साहेबांना समान नागरिक भेटू शकत नाही. सांगा ना तुम्ही कॅमेऱ्याला बघून सांगा.
अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय नाही भेटू शकत.
काय मग अपॉइंटमेंट?
अपॉइंटमेंट घ्यावीच लागते.
पाण्याची एवढी तकलीफ आहे मुंब्रा कौसामध्ये. मी अगोदर पण येऊन तक्रार दिली होती लेटरमध्ये. काय फॉलोअप झाला तुमचा? तुमच्याशी बोलून मी काय करू? तुमच्या अधिकाऱ्याला बोलवा वरती. मी एकटी येणार नाही, माझ्या घरात पाणी येतं, या लोकांना पाणी येत नाही.
अरे यार मागे या ना.
पुढे जातं, मला तेच काही समजत नाही रे. पुढे जातं ते बाकी लेडीज दिसल्या पाहिजे ना.
शकत आहे, कॅमेऱ्याला सांगा तुम्ही, कॅमेऱ्याला सांगा.
जो आहे तो सहन करावा लागतोय आणि याचमुळे मर्जीया पठाण आता आक्रमक झाल्याचं आपल्याला
मग
अपॉइंटमेंट शिवाय
पाहायला मिळत आहे.
सांगा ना तुम्ही कॅमेऱ्याला बघून की आयुक्त साहेबांना समान नागरिक भेटू शकत नाही. सांगा ना तुम्ही कॅमेऱ्याला बघून सांगा.
अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय नाही भेटू शकत.
काय
अपॉइंटमेंट घ्यावीच लागते.
अपॉइंटमेंट? पाण्याची एवढी तकलीफ आहे मुंब्रा कौसामध्ये. मी अगोदर पण येऊन तक्रार दिली होती लेटरमध्ये. काय फॉलोअप झाला तुमचा? तुमच्याशी बोलून मी काय करू? तुमच्या अधिकाऱ्याला बोलवा वरती. मी एकटी येणार नाही, माझ्या घरात पाणी येतं, या लोकांना पाणी येत नाही.
अरे यार मागे या ना.
पुढे जातं, मला तेच काही समजत नाही रे. पुढे जातं ते बाकी लेडीज दिसल्या पाहिजे ना.
त्यांना नको बोलू मोठे, त्यांना नको बोलू. आम्ही साहेबांना पेपर पण दाखवतो.
खाली घे ना. हा बस.
कार्यालयाच्या बाहेर दालनाबाहेर या ठिकाणी समाजसेविका मर्जीया शानू पठाण, त्याचबरोबर सर्व मुंब्रा
उभी आहे, मी जाणारच नाहीये, मी जाणारच नाहीये.
महापालिका प्रशासनाकडून आलेले नसल्यामुळेच आता समाजसेविका मर्जीया शानू पठाण जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नाही नाही, परमिशनची गोष्टीच नाही. आम्हाला काय करायचंय, काहीच नाही करायचंय. तिथे जाऊन फक्त बोलायचंय.
महानगरपालिका समाजसेविका
दोन तीन नाही. मॅडम सोबत जातील सगळे, मॅडम सोबत.
सुन लेने हे जा तू तिकडे.
माहिती करायला आलो.
ए अरे दोघी पण नाही, मधून इथून दिसतात, मला त्रास देतात गरीबाला.
अगोदर पण मी येऊन लेटर हेडवर तक्रार दिली होती रिटर्नमध्ये, पण काहीच फॉलोअप झाला नाही. किती वारंवार फोनवर तक्रार दिली, संबंधित अधिकाऱ्यांना येऊन लिहून तक्रार दिली, येऊन भेट करून त्यांना सगळं सांगितलं की मुंब्रा कौशाला काय परिस्थिती आहे, कसा पाणी भेटत नाही आहे लोकांना, कसे त्रास होत आहे लोकांना, पण काहीच फॉलोअप झाला नाही. मग आज आम्ही सगळं बायकांना घेऊन इथे आलेले आहे. जे संबंधित अधिकारी आहे त्यांना मला फूल द्यायचं आहे. आता पहिल्यांदा आम्ही फूल देणार आहे, अजून 2 वेळी फूल देणार आहे. काही फॉलोअप झाला नाही तर इथेच आम्ही बसून हंडी कलसा मोर्चा करू सगळं बायकांना घेऊन, कारण की 17 लाख लिटर जे पाणी आहे मुंब्रा कौशाचा चोरी होत आहे, कुठेतरी कमर्शियल यूजमध्ये जात आहे असा मला वाटतंय. मला असं वाटतं की अधिकारीला पण याची माहिती आहे की नाही आहे, वॉलमॅन मस्ती करत आहे की काय आहे, हे सगळं शोधण्याचं काम कोणाचं आहे? प्रशासनाचं आहे ना, महापालिकाचं आहे. कारण 3 वर्षापासून महापालिका तर म्हणजे 2.5 वर्षापासून तर कोणच कॉर्पोरेटर पण नाही आहे, पण लोकांना तर हे माहीत नाही आहे ना की कॉर्पोरेटर्स आर not there. पण अधिकारी पण ऐकायला नाही आहे. आता तुम्ही बघा, आम्ही येऊन अर्धा तास झालेला आहे, आम्हाला कोणच ऐकायला नाही आहे इथे, कोणच ऐकायला नाही आहे. आम्ही बाहेर होते, लोकांनी असा माहोल क्रिएट केला की माहीत नाही कोण आलाय. म्हणजे समान नागरिक येऊन बोलू शकत पण नाहीये या लोकांची, अशी परिस्थिती आहे. आणि समान नागरिकांच्या घरी जाऊन पाणीच्या टॅक्स वसूल करायचा, पाणीच्या टॅक्स नाही दिलं तर मोटर घरी घेऊन जायचं है ना, मोटर घरी घेऊन जायचा, मोटर खूप प्रेशर क्रिएट करायचा आणि पाणी नाही आला तर ऐकायला पण कोणच इथे नाहीये. अशी परिस्थिती ठाणे महानगरपालिकेची झाली आहे. आता तुम्ही बघा ना, आता फेब मार्च मध्ये किती मोटर हे लोक घेऊन जाईल त्यांच्या ऑफिसमध्ये जोर जबरदस्ती करून, पण या लोकांना आता पाणी नाही आहे तर सुद्धा अधिकारी सुद्धा इथे नाही आहे ऐकायला, कोणच नाही ऐकायला. मग कशी परिस्थिती आहे आज? काय वीकडे आहे पण कोणच कशाला दिसत नाही इथे, कोणच नाहीये. मग या लोकांना, हे लोक असं कसं आहे ना, लाईटली घेत आहे, ठाण्याच्या लोकांना लाईटली घेत आहे, मुंब्रा कौशाच्या लोकांना लाईटली घेत आहे. पण मी सांगते की एकदा आम्ही आज हा फूल देणार आहे, परत दोनदा देणार आहे मी, नाही झाला तर तुम्ही बघा आम्ही काय करणार आहे.
मुंब्र्यातले असले कुठले परिसर आहेत जिकडे पाण्याचा तुटवडा जाणवतोय?
अरे पूर्ण मुंब्रा कौशाला त्रास आहे, परिसर नाही आहे, पूर्ण मुंब्रा कौशाला त्रास आहे. तुम्ही या ना, तुम्ही या, आपण सर्वे करू, तिथे जाऊन आपण बघू. मला असं वाटतंय की डायव्हर्ट करत आहे, पाणी नाही असं नाहीये, पाणी नाही असं नाही आहे, पाणीची चोरी होत आहे, कमर्शियल यूजसाठी देत आहे पाणी हे लोक. या लोकांना सगळं माहिती आहे कसं काय होत आहे, या लोकांना सगळं असं कसं अचानक म्हणजे पाणी संपलं आणि लोकांना पाणी भेटतच नाही, असं कसं मिरॅकल झालं, असं कसं मिरॅकल होत आहे की लोकांना पाणी भेटत नाहीये?
या संदर्भात बरीच आंदोलनं देखील झाली, अधिकाऱ्यांनी तेव्हा आश्वासनं देखील दिली होती, मग त्या आश्वासनाचं पुढे काय?
महापालिका म्हणजे आश्वासन, अजून काय? महापालिका बंद आहे म्हणजे फक्त आश्वासनच भेटणार आहे ना लोकांना. महापालिका बंद आहे तर ते लोक काय करणार आहे? आश्वासन आश्वासन आश्वासनच देणार आहे, बाकी काय नाही. कारण आम्ही तो कॉर्पोरेटरच नाही, 2.5 वर्ष झालं कॉर्पोरेशन बंद झाली आहे, मग कुठे जाऊन बोलायचं, कुठे जाऊन बोलायचं?
नाही, बरोबर आहे.
तसं बरोबर, तुम्ही मेन लाईन टाकली आहे पण ते मेन लाईन बंद आहे, कधी सुरू होणार आहे?
आमच्याकडेच बोलायला. जोडायचं काम सुरू आहे मॅडम, ते सुरू आहे आता, आजपासून सुरू आहे.
मेन लाईन टाकली पण त्याच्यात पाणीच नाही.
साळुंके साहेब तिथेच आहेत, 300ची लाईन जोडायला,
सर, पाण्याचा तुटवड्यासोबत त्यांनी पाणी चोरी पण होते असा आरोप केलेला आहे.
300ची जी लाईन जोडायचं काम
सर मी
जा, लई नको पुढे जाऊ राजा.
सुरू आहे, काम चालू होईल.
कसं आहे की माझा हा आरोप आहे.
सर, त्यांचा आरोप आहे की पाणी चोरी सुद्धा होते म्हणून मुंब्र्यामध्ये.
हो, नाही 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 नाही, ऐका,
नाही नाही, ज्या ठिकाणी तक्रारी आहेत ना, काम सुरू आहे आपलं,
थांबा ना,
पाणी चोरीसाठी म्हणजे पाणी चोरी होते का?
काम सुरू आहे. नाही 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 नाही, पाण्याची जिथे तक्रारी आहे तिथला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपले पाईपलाईन आपण टाकलेले आहेत, त्या जोडण्याचं काम आपलं सुरू आहे आणि 15 दिवसात आपण रिझल्ट देऊ व्यवस्थित.
होते असा मला 15 दिवसा अगोदर पण बोलून दिलं होतं.
पण सर, त्यांनी कमर्शियली पाणी चोरी होते म्हणून असा आरोप केलाय त्यांनी.
माझा आरोप आहे आणि मी प्रूव्ह करणार आहे, मी प्रूव्ह करणार आहे.
ते
आपण
त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
ते बघा, चेक करावं लागेल, बघावं लागेल.
नाही सर, कसं आहे ना, नाही नाही, पण मला असं वाटतं की आज अधिकाऱ्यांना सुद्धा माहित नाहीये वॉलमॅनची सेटिंग आहे कमर्शियल लोकांबरोबर की काय, मला माहित नाही, आता तो शोधावं लागेल. पण कसं आहे सर, अचानक मिराकल झाला की पाणीच येत नाही, आता किती महिना झाले. असं आहे की आम्ही रिटर्न मध्ये लेटर तर दिलाय पाणीचा बाबतीत, बरोबर, येऊन मीटिंग पण केली,
हो हो
तर आपण या ठिकाणी पाहतोय
सगळं किती फोनवर आपलं बोलणं झालं, पण काही काम चालू आहे किती, आता 1 महिना झालाय आपला बोलून बोलून, 1.5 महिना झालाय, पण काहीच होत नाहीये सर, काहीच होत नाहीये.
नाही, पण मी येऊन गेलो, चालू आहेत कामं मॅडम, काम सुरू आहेत ना, काम सुरू आहे. मी परवा येऊन गेलो. साळुंके साहेब, साळुंके साहेब
हे लोकांना तुम्ही विचारा, मला तुम्हाला असं वाटतं मी खोटं बोलते तर तुम्ही या लोकांना विचारा.
पाणी घेतो आम्ही, मग्याने पाणी भरतो रात्र पाणी एक तास.
अरे बिल पेड आहे, बिल दाखव ना, बिल कुठे आहे सर? बिल बिल बघा, बिल दाखव
बरोबर आहे की तरी पाण्याचं असलं बिल आहे.
सर. पहिला तर तुम्ही फुल घ्या, फुल घ्या, फुल द्या सरांना, फुल द्या, फुल द्या, फुल द्या
या ठिकाणी विनोद पवार यांना फूल या ठिकाणी दिले जात आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो सर्व रहिवासी असतील, मर्जीया पठाण असेल, यांच्याकडून त्यांना फूल या ठिकाणी दिलं जात आहे.
सर. अजून 2 वेळी आम्ही येऊन फुल देऊ.
कारण गेल्या अनेक दिवसांपासून या पाण्याची
ठीक आहे, मी येऊन गेलो मॅडम त्या दिवशी.
नाही नाही, हा दाखव दाखव, फुल घ्या, फुल घ्या, फुल घ्या, हा घ्या, हे घ्या.
समस्या भेडसावते, मात्र अद्याप ही समस्या जी आहे ती सोडवण्यात आलेली नाही. आणि यामुळेच आज पुन्हा
साळुंके साहेब
नाही, ऐका ना सर, हे बघा. नाही, माझं काय बोलणं आहे सर, ऐका ना.
त्याच्यानंतर परवाच्या दिवशी मी स्वतः येऊन गेलो. त्यांना घेऊन फिरलो मी, विचारा तुम्ही.
ऐका, हे बघा.
परवाच्या दिवशी मी फिरलो.
अहो, थांबा जरा, दिले ना.
काका, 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 फुल द्या ना सरांना, फुल द्या. आता आता ठीक आहे. नाही, ऐका ना सर, आता एकदा आम्ही फुल दिलं, अजून दोन वेळी देणार आहे. नाही काही झालं कॉन्क्रीट तर आम्ही इथे सगळ्यांना घेऊन, हे तर काहीच नाही आहे, सगळ्यांना घेऊन आम्ही हंडी हंडी कलशा मोर्चा घेऊन बसू. इथे आतमध्ये येऊ देणार आहे, आम्ही टीएमसीच्या बाहेर बसू, पण काहीतरी करावं लागेल, कारण लोकांना खूप त्रास आहे, महिलांना खूप त्रास आहे. आता थंडीला एवढा पाण्याची तक्रार आहे, प्रॉब्लेम आहे, तर उन्हाळ्याला काय होणार आहे? आता गरमी येईल, मग तिथे काय करू? रमजान येईल, तिथे काय करणार आहे? तेव्हा काय करणार आहे?
जरा एक मिनिट.
यार.
हे ढोलक जातो तिकडे.
सगळ्यांना माहिती आहे. आपण काय हल्ला हुल्ला करायला आलोच नाही.
नाही, या आता या ढोलकला पाठवलं.
ए अरे, दोघी पण नाही, मधून इथून दिसतात, मला त्रास देतात गरीबाला.